नमस्कार, माझे नाव श्रुती महेश निंबाळकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राहू. आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन. आज आपण संविधानामधले तत्व समजून घेऊ.
संविधानाची कास धरू, विषमता नष्ट करू. संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर. तुमचा आमचा एकच विचार, संविधानाचा करू प्रचार.
संविधानाची अफाट शक्ती, मुक्त विचार अन अभिव्यक्ती.
माझे संविधान माझा अभिमान. संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर. उठ नागरिक जागा हो, संविधानाचा धागा हो.
स्वातंत्र्य, समता, बंधुता, संविधान सांगते एकात्मता.
विवेक पसरू जनामनात, संविधान जागवू मनात मनामनात.
राज्यशाही ना लोकशाही, संविधान दिली लोकशाही.
कर्तव्य हक्काचे भान मिळवून देते संविधान.